नमस्कार, bhajan bhakti with माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज श्रावण महिना विशेष सोमवारचे खूप सुंदर असे भजन म्हणणार आहे, तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्रावण महिन्यात शंभू जपाला बसले, श्रावण महिन्यात शंभू जपाला बसले, जपाला बसले डमरू डमडम वाजले, जपाला बसले डमरू डमडम वाजले. श्रावण महिन्यात शंभू जपाला बसले, श्रावण महिन्यात शंभू जपाला बसले, जपाला बसले डमरू डमडम वाजले, जपाला बसले डमरू डमडम वाजले. पहिल्या सोमवारी बेल तीन पानाचा, पहिल्या सोमवारी बेल तीन पानांचा, तीन पानाचा बाई बाई शंभूला वाह्याचा, तीन पानाचा बाई बाई शंभूला वाह्याचा. श्रावण महिन्यात शंभू जपाला बसले, श्रावण महिन्यात शंभू जपाला बसले, जपाला बसले डमरू डमडम वाजले, जपाला बसले डमरू डमडम वाजले. दुसऱ्या सोमवारी भस्म कपाळी लाविला, दुसऱ्या सोमवारी भस्म कपाळी लाविला, कपाळी लाविला शिवमुठ शिवाला वाहिले, कपाळी लाविला शिवमुठ शिवाला वाहिले. श्रावण महिन्यात शंभू जपाला बसले, श्रावण महिन्यात शंभू जपाला बसले, जपाला बसले डमरू डमडम वाजले, जपाला बसले डमरू डमडम वाजले. तिसऱ्या सोमवारी फूल शंभूला वाहिले, तिसऱ्या सोमवारी फूल शंभूला वाहिले, शंभूला वाहिले डोळे भरून पाहिले, शंभूला वाहिले डोळे भरून पाहिले.
श्रावण महिन्यात शंभू जपाला बसले, श्रावण महिन्यात शंभू जपाला बसले, जपाला बसले डमरू डमडम वाजले, जपाला बसले डमरू डमडम वाजले. चौथ्या सोमवारी शिवमुठ तिळाची आहे, चौथ्या सोमवारी शिवमुठ तिळाची आहे, तिळाची आहे माझ्या शंभूला वह्याची, तिळाची आहे माझ्या शंभूला वाह्याची. श्रावण महिन्यात शंभू जपाला बसले, श्रावण महिन्यात शंभू जपाला बसले, जपाला बसले डमरू डमडम वाजले, जपाला बसले डमरू डमडम वाजले. पाचव्या सोमवारी नैवेद्य पुरण पोळीचा, पाचव्या सोमवारी नैवेद्य पुरण पोळीचा, पुरण पोळीचा माझ्या शिवाला द्यायचा, पुरण पोळीचा माझ्या शिवाला द्यायचा. श्रावण महिन्यात शंभू जपाला बसले, श्रावण महिन्यात शंभू जपाला बसले, जपाला बसले डमरू डमडम वाजले, जपाला बसले डमरू डमडम वाजले, जपाला बसले डमरू डमडम वाजले. धन्यवाद.